सेलू शहराचे माजी नगराध्यक्ष तथा भाग्यविधाता कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांच्या जयंतीनिमित्त चंपाषष्ठी नूतन विद्यालय सेलू येथे मागील 17 वर्षापासून चित्रकला व रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. यावर्षी इयत्ता पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी या तीन गटातील स्पर्धेसाठी सेलू शहरातील 600 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपला प्रतिसाद दिला. पहिली ते चौथी गटासाठी प्राण्याची ओळख होण्याच्या निमित्ताने त्यांना प्राण्याची रेखाटलेले चित्र देण्यात आले, तर पाचवी ते सातवी गटासाठी पतंग उडविणारा विद्यार्थी रेखाटलेले चित्र देण्यात आले. आठवी ते दहावी गटासाठी चित्रकला स्पर्धेतील विषय मी आणि माझी सुंदर शाळा, माझा आवडता खेळ, भारतीय सैनिक, एक प्रसंग या विषयावर विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेने चित्रे साकारली. यावेळी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, सहचिटणीस उद्योजक जयप्रकाशजी बिहानी, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, नंदकिशोरजी बाहेती, नूतन महाविद्यालयाचे प्राचार्य उत्तम राठोड, नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष पाटील, नूतन कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका निशा पाटील, प्रिन्सिपॉल नरेंद्र पाटील, उपमुख्याध्यापक के के देशपांडे, पर्यवेक्षक रोहिदास मोगल यांनी स्पर्धेत भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. स्पर्धा यशस्वीतेसाठी स्पर्धा संयोजक RD Katare, Phulsing Gavit, Babasaheb Helaskar, Suresh Hiwale, Bhagwan Devkate, Balu Budhwant, Sunil Todkar, Sau Patait, Sau Ambekar, Sau Chavan, Sau Phulpagar, Babasaheb Gore, Balu Budhwant, Narendra Patil, Sau Pranita Solapure, Sau Bedarkar, Sau Padmavat, Sau Vyas Dalvi, Chitnis Kirti Raut, Sau Kumbhar, Sau Biradar, Sau Bhamble, Sau Bendasure, Ratnaparkhi, Pandurang Patankar, Vijendra Dhapse, Keshav Dahale, Arun Rampurkar, Gorakhnath Ghayal, Rameshwar Pawar आदींनी परिश्रम घेतले. बालकांनी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेत आपला सहभाग नोंदविला.